श्री स्वामी समर्थ देव हे परब्रह्म श्री स्वामी समर्थ अक्कलकोटमध्ये मानवी देह धारण करून लीला करत असताना अक्कलकोटमध्ये स्वामींचा एक भक्त राहत होता. अर्थात स्वामींचे असंख्य भक्त अखिल विश्वामध्ये, पण अक्कलकोटमध्ये एक नरसाप्पा सुतार नावाचा भक्त होता. बघा, नाव काय होतं त्याचं? नरसाप्पा सुतार. स्वामी अनेक वेळेला त्याच्या घरी जायचे. आपण विचार करा, स्वामी त्या भक्ताच्या घरी जायचे म्हणजे त्या भक्ताकडे निश्चितपणे स्वामी नामाची ठेव होती. तो स्वामींच्या भक्तीमध्ये बुडालेला होता, आकंठ बुडालेला होता या जन्मामध्ये आणि मागील अनेक जन्मांमध्ये. अत्यंत महत्वाची गोष्ट. म्हणून तर स्वामी त्याच्या घरी जायचे. एक वेळ स्वामी त्याच्या घरी गेले होते आणि स्वामी बसले आहेत येऊन. त्यालाही खूप आनंद झालाय, त्याच्या कुटुंबाला आनंद झालाय. स्वामी आलेत, अरे माझा देव माझ्या घरी आलाय, माझा देव माझ्या घरी आलाय. मात्र देव जेव्हा घरी येतो तेव्हा त्या देवाला ओळखता आलं पाहिजे. अन्यथा त्याला जर माझ्यासारखाच दोन हात, दोन पाय, दोन डोळे, दोन कान, दोन नाकपुडा, एक तोंड, एक जीभ असलेला माझ्यासारखाच माणूस समजलो तर मी स्वतःलाच फसवतो आणि त्याच्या कृपेपासून मी स्वतःला वंचित करतो. म्हणून भगवंताला ओळखता आलं पाहिजे. त्याने त्यांना ओळखलं होतं, त्याला ठाऊक होता हा माझा देव आहे. लोक यांना महाराज म्हणतात, पण हा माझा देव आहे. त्याने स्वामी चरण धरले, स्वामी चरणांवर त्याने अभिषेक केला, स्वामींना त्याने नैवेद्यही अर्पण केला. म्हणाला, स्वामी आपण नैवेद्य घ्या ना. अरे घेतो रे, अरे घेतो रे, अरे तुझ्या भक्तिभावानेच माझं पोट भरतं. मग आता तुझ्या हातात जे आहे ते ग्रहण करून मी काय करणार? स्वामींनी काय केलं? त्याने त्याच्या हातामध्ये जो लाडू धरला होता त्याचे दोन तुकडे केले, एक त्याला भरवलं. आपण विचार करा, ज्या भक्ताला स्वामी स्वहस्ताने लाडू भरवतायत, विचार करा आपण काय त्या भक्ताचं भाग्य असेल. सद्भाग्य उदय पावतं म्हणजे काय होतं बाबा. आणि अर्धा लाडू त्याने त्याच्या पत्नीला दिला स्वामींनी. अगं तू पण ग्रहण कर, आनंद होणार आहे तुझ्या घरात. काय म्हणाले स्वामी? आनंद होणार आहे तुझ्या घरात, तू चिंता करू नकोस, तू चिंता करू नकोस.
पण त्या भक्ताच्या मनामध्ये एक दुःख होतं. त्या भक्ताच्या मनामध्ये एक दुःख होतं. गरीब होता तो बिचारा, पण मनाची श्रीमंती अपार होती, म्हणून तर स्वामी जायचं त्याच्याकडे. भक्तीचं गाठोडं प्रचंड मोठ्या प्रमाणात त्याने अनेक जन्मांमध्ये साठवलं होतं, म्हणून तर स्वामी जायचे त्याच्याकडे. पण त्याच्या मनात एक दुःख होतं. त्याची एक म्हैस होती, ती मरत वांस होती. मरत वांस म्हणजे ती व्याल्यानंतर तिचं रेडकू मृत व्हायचं आणि नंतर ती दूध द्यायची नाही. अशा म्हैशीला मरत वांझ म्हणतात. आणि आता सुद्धा अशी परिस्थिती होती की मै म्हैस कोणत्याही क्षणी रेडकाला जन्म देईल. आणि स्वामींनी तर म्हटलं, अरे तुझ्या घरात आनंद होणार. त्यामुळे त्या नरसाप्पाला वाटलं की अरे माझा देव सांगतोय आनंद होणार, म्हणजे या वेळेला जी म्हैस माझी रेडकू देईल ते मृत होणार नाही. आणि झालं तसंच. म्हैस व्याली, म्हैशीने रेडकू दिलं, म्हैशीने रेडकू दिलं आणि काही क्षणातच ते रेडकू तडफडायला लागलं आणि त्याने डोळे पांढरे केले, ते मृत झालं. अरे बापरे, अरे बापरे, हे असं कसं झालं? माझा देव घरात येऊन बसलाय आणि त्याने मला सांगितलं आज आता तुझ्या घरामध्ये आनंद होणार. मग हे दुःख माझ्या वाट्याला कसं आलं बाबा? त्याला अपार दुःख झालं. तो आला स्वामींकडे, त्याने हात जोडून उभा आहे, त्याच्या डोळ्यातून टप टप अश्रू वाहत आहेत. तो स्वामींकडे पाहतोय आणि काय म्हणाला, भगवंता, हे एवढं रेडकू जगलं असतं तर फार बरं झालं असतं. हे एवढं रेडकू जगलं असतं तर फार बरं झालं असतं. आणि त्या म्हैशीची पूर्ण कहाणी त्याने स्वामींना सांगितली. स्वामी काहीच बोलले नाही. तो फक्त स्वामींकडे पाहत राहतोय. अहो, त्याच्या अंतःकरणामध्ये विचार काय आहे? भगवंता, अरे तूच म्हणालास ना तुझ्या घरात आनंद होईल, मग हे दुःखाचं वादळ माझ्या घरात कसं काय आलं बाबा? हे दुःखाचं वादळ माझ्या घरात कसं काय आलं? स्वामी आपल्या जागेवरून उठले, स्वामी आपल्या जागेवरून उठले आणि तडक त्या म्हैशीच्या रेडकाजवळ गेले. त्याने पाहिलं रेडकू गतप्राण झालाय. जसे स्वामी रेडकाच्या दिशेने निघाले तो नरसाप्पा सुतार सुद्धा स्वामींच्या मागून निघालाय. स्वामींच्या मागे येऊन उभा हात जोडून आणि त्या मृत झालेल्या रेडकाकडे पाहतोय. स्वामींनी एक वार त्या भक्ताकडे पाहिलं आणि स्वामींनी आपला पाय त्या रेडकाच्या पाठीवरून फिरवला. श्री स्वामी समर्थ. स्वामींनी आपला पाय त्या रेडकाच्या पाठीवरून फिरवला आणि जाऊन आपल्या जाग्यावर बसले. हा नरसप्पा त्या रेडकाकडे पाहतोय आणि गतप्राण झालेलं रेडकू हालचाल करू लागलं, उठून बसलं, आपल्या आईकडे गेलं आणि दूध प्राशन करतोय आईचं. त्या नरसाप्पाच्या मनामध्ये झालेला आनंद काही गगनात मावेना. अरे त्या परब्रह्माचं वचन कधीच खोट ठरत नाही. स्वामी म्हणाले तुझ्या घरात आनंद होणार म्हणजे आनंद होणारच. दुःखाचं वादळ जरी आलं तरी तुझ्या घरातला आनंद हिरावून नेण्याचं सामर्थ्य त्या दुःखाच्या वादळात नाही. श्री स्वामी समर्थ. स्वामी भक्त हो, स्वामी आपल्या भक्तावर कृपा करतात म्हणजे काय हे त्याचं एक उदाहरण आहे. मात्र नरसाप्पाने त्यांची भक्ती करताना त्यांच्याकडे काहीच मागितलं नव्हतं हे लक्षात ठेवा. स्वामींचा भक्त आहे तो. एक दिवस काय झालं, स्वामी एका दुकानात, भक्ताच्या दुकानात बसले होते. स्वामी काय कुठेही भक्त असेल तिथे स्वामी आहेत बाबा. जिथे जिथे भक्त आहेत तिथे तिथे स्वामी आहेत. मग तो भक्त राजवाड्यातला असू द्या अथवा झोपडीतला असू द्या, जिथे भक्त आहेत तिथे स्वामी आहेत. आणि नरसाप्पा आपल्या शेतात चाललाय. नरसाप्पाने शेतात हुरडा लावला होता. त्याने पाहिलं स्वामींना बसलेलं. हा धावत गेला, स्वामी महाराज, भगवंता, आमच्या शेतात हुरडा फार छान झालाय, आपण हुरडा खायला चला. काय म्हणाला तो? आमच्या शेतात हुरडा फार छान झालाय, आपण हुरडा खायला चला. स्वामी म्हणाले हात तुझी. आणि पुढे एक शब्द प्रयोग केला स्वामींनी, पण तो शब्द प्रयोग जो आहे तो त्या परब्रह्माच्या वाणीमध्येच शोभून दिसतो. आपण त्या शब्द प्रयोगाचा शब्दाचा प्रयोग करायचा नाही, काही ते इष्ट होणार नाही. आणि स्वामी काय म्हणाले, काय रे तू कधी लावलं शेत आणि शेत कोणाचं आहे? <laughs> काय म्हणाले स्वामी, काय रे तू कधी लावलं शेत आणि शेत कोणाचं आहे?
अरे बाबा, हे परब्रह्म आहे, हे परब्रह्म आहे. शेत कोणाचं म्हणजे काय? त्यांच्या वाणीतील गर्भित अर्थ जो आहे तो समजणं अत्यंत आवश्यक. वाच्यार्थ नाही तर लक्षार्थ समजून घ्यावा. भारतीय तत्वज्ञानाचं हे सौंदर्य आहे की वाच्यार्थ वेगळाच सांगतो आणि लक्षार्थ काही वेगळंच सांगतो. वाच्यार्थ मला कदाचित समुद्र काठावर घेऊन जाईल, पण लक्षार्थ मला गगनात घेऊन जातो, गगनाची सैर करून आणतो. आणि हेच भारतीय तत्वज्ञानाचं सौंदर्य आहे. शेत कोणाचं म्हणजे शेत म्हणजे काय बाबा? तर आपल्याला प्राप्त झालेला हा मनुष्य देह जो आहे हेच शेत आहे. आणि हे शेत नांगरण्यासाठी प्रकृतीची अवजारं आपल्याला प्राप्त झालेली आहे. त्यामध्ये अंतःकरण आहे, चित्त, मन, अहंकार, बुद्धी, ज्ञानेंद्रिय आहेत, कर्मेंद्रिय आहेत. या अवजारांचा उत्तम रीतीने वापर केला तर शेती उत्तम पिकते. पण मग इथे शेतकरी कोण आहे बाबा? तर या शेतातील शेतकरी म्हणजेच आपलं आत्मतत्व आहे, आपला आत्मा आहे. तो या अवजारांचा वापर करत असतो. जसा वापर करतो तसं शेत पिकतं. आणि या शेताचा मालक कोण आहे? स्वामी म्हणाले ना, अरे शेत कोणाचं आहे? या शेताचा मालक ते परब्रह्म श्री स्वामी समर्थ आहेत. मालक ते आहेत. शेत तुला करायला दिलंय, ते तुला त्यांनी विकलं नाहीये, कारण तुझ्याकडे तेवढं धन नाहीच रे बाबा. तू धन कुठून आणणार एवढं त्या परब्रह्माचं शेत विकत घ्यायला? त्याने तुला ते करायला दिलंय. त्यांचा खंड व्यवस्थित भरायचा. खंड भरण्यामध्ये खंड करायचा नाही. अखंडपणे खंड भरत राहिलास म्हणजे अखंडपणे त्यांचं नाम घेत राहिलास तर निरंतरपणे उत्तम शेत पिकेल. या शेताला कुंपण करायचं ते आपल्या अंतःकरणाचं. शेताला कुंपण करायचं अंतःकरणाचं. अंतःकरणाचं कुंपण असेल तर विकारांची रोगराई येत नाही. अंतःकरण जर स्वामी चरणावर असेल, जर मी निरंतरपणे स्वामी नाम घेऊन त्यांना खंड देत राहिलो तर स्वामी कृपेचा पाऊस निश्चितपणे पडतो आणि ते शेत उत्तम रीतीने पिकतं. मग भरून आपण घेऊन यायचं आणि त्याचा उपभोग घ्यायचा. आणि उपभोग घेताना स्वामींना विसरायचं नाही, निरंतरपणे नाम घेत राहायचं.
नरसाप्पाला स्वामी म्हणालाय, काय रे शेत कोणाचं? नरसाप्पा थोडा चमकला, अरे काय म्हणतात का हे? पण त्वरित त्याच्या लक्षात आलं, स्वामी महाराज शेत आमचं नाही, आमचं नाही, आपल्या शेतात हुरडा उत्तम झाला आहे, आपण तो खायला चलावा. असं म्हणतोस, चल तर. काय म्हणाले स्वामी? असं म्हणतोस, चल तर. आणि स्वामींच्या सोबत तर सेवेकरी असायचेच. त्या सेवेकऱ्यांना घेऊन स्वामी शेतात गेले. हुरड्याचा आस्वाद सर्व सेवेकऱ्यांनी घेतला. आणि हा जो नरसाप्पा सुतार आहे, स्वामींचा भक्त, त्याने हुरड्याबरोबर खायला ऊसही आणला होता. बघा, अत्यंत महत्वाची गोष्ट आहे. त्या ऊसाचा आस्वादही स्वामींनी घेतला आणि त्यानंतर त्या ऊसाच्या ज्या कांड्या होत्या त्या स्वामींनी अशा शेतामध्ये उभ्या करून ठेवल्या. स्वामींनी ऊसाच्या कांड्या शेतात उभ्या केल्यानंतर नरसाप्पाच्या लक्षात आलं, स्वामी मला ऊसाची शेती करायला सांगतायत. अत्यंत महत्वाची गोष्ट आहे बाबा. स्वामी निरंतरपणे आपल्या भक्तांना संकेत देत असतात, संदेश देत असतात. मात्र आपलं अंतःकरण जे आहे ते स्वामी चरणी स्थिरावलं नसल्याने आपण त्या संदेशांकडे आणि संकेतांकडे दुर्लक्ष करतो आणि म्हणतो स्वामी माझ्याकडे पाहत नाहीत. अरे स्वामी निरंतरपणे आपल्या भक्तांकडे पाहत असतात. तो स्वामींचा परमभक्त असल्याने आणि त्याचं चित्त निरंतरपणे स्वामी चरणी असल्याने त्याच्या लक्षात आलं स्वामींना काय सांगायचंय. त्याप्रमाणे पुढच्या वर्षी नरसाप्पा सुताराने आपल्या शेतामध्ये ऊस लावला, ऊस. आणि स्वामींच्या आज्ञेनुसार त्याने केल्याने, स्वामींच्या कृपेने त्याचं उत्पन्न त्याला वीस पट मिळालं. किती पट? वीस पट, दुप्पट नाही, वीस पट. अरे स्वामींची कृपा झाल्यानंतर काय प्राप्त होणार नाही? स्वामींची कृपा झाली तर अभाव जीवनामध्ये राहत नाही, जीवन परिपूर्ण होतं, आपल्या सर्व इच्छा आकांक्षा पूर्ण होतात. केवळ मला त्यांच्या नामावर, त्यांच्या चरणावर आणि त्यांच्या वचनावर विश्वास ठेवणं अत्यंत आवश्यक आहे. वीस पट उत्पन्न मिळालं. अरे नरसाप्पा सुतार अत्यंत आनंदी आहे. अरे वा, माझ्या देवाच्या कृपेने बघा माझं आयुष्य कसं धनधान्याने भरून गेलंय.
आणि त्यानंतर अत्यंत महत्वाची कथा ही आहे नरसप्पाची. नरसप्पा म्हणजे साधा सुद्धा भक्त नव्हे. स्वामी एक दिवस पुन्हा त्याच्या घरी राहायला गेले. स्वामी त्याच्या घरी राहायला गेले. स्वामीने निवास केला त्याच्या घरी जाऊन. आणि स्वामींचा निवास नरसप्पाच्या घरी जेव्हा जेव्हा घडायचा तर नरसप्पा काय करायचं, त्याला निरंतरपणे असं वाटत राहायचं की माझा देव माझ्या घरी आलाय ना, आता त्या माझ्या देवाने जास्तीत जास्त दिवस माझ्या घरी मुक्काम करावा आणि स्वामी देव माझ्या घरून निघून जाऊ नये रात्री अपरात्री. म्हणून तो नरसाप्पा सुतार जो होता तो दरवाजातच उंबरठ्यावर झोपायचा. म्हणजे जर स्वामी महाराज निघाले तर मी उठेन, मला जाग येईल आणि मग त्यांना मी थांबवेन. बघा भक्ताचं हृदय कसं आहे. पण अत्यंत महत्वाची गोष्ट काय आहे स्वामी भक्त हो, स्वामी कृपेने मला जेव्हा जेव्हा प्राप्त होतं त्यावेळेला मी काय करायला हवं, मला जे प्राप्त झालं आहे आणि जे प्राप्त होणार आहे ते स्वामी कृपेनेच होणार आहे असा भाव मनामध्ये दृढ करून मी निरंतरपणे स्वामी भक्तीमध्येच स्वतःला ठेवायचं आहे. मात्र भक्त जो आहे तो आसक्तीग्रस्त होतो आणि कधी कधी आपल्या हातून ती स्वामी सेवा निसटते. म्हणून स्वामींची कृपा झाल्यानंतर अत्यंत सावध होणं आवश्यक. नरसाप्पाच्या घरी स्वामींचा मुकाम आठ दिवस झाला. सुगीचे दिवस आहेत. नरसाप्पाच्या मनात आलं, अरे स्वामी महाराज आठ दिवस येऊन राहिले, आठ दिवस झाले, तर स्वामी महाराज घरी आहेत म्हटल्यानंतर मला शेतात जायला मिळत नाही, सुगीचे दिवस आहेत, माझं नुकसान होईल, असा त्याच्या अंतःकरणामध्ये विचार आला. मात्र तो काही तोंडाने बोलला नाही. हे परब्रह्म प्रत्येकाच्या अंतःकरणातील विचार जाणत. स्वामींनी त्याच्या मनात त्याच्या अंतःकरणात आलेला विचार जाणला आणि पहाटे चार वाजता स्वामी जायला निघाले त्याच्या घरातून. स्वामी जसे निघाले याला जाग आली, कारण हा उंबरठ्यात झोपलेला आहे. हा पाहतोय स्वामी निघालेत. अरे भगवंता, तू आता कुठे चालला? स्वामी मला सोडून जाऊ नका. त्याने स्वामींच्या चरणावर माथा टेकला, आपण मला सोडून जाऊ नका, आपण मला सोडून जाऊ नका. अरे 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 सुगीचे दिवस आहेत तुझे, आम्ही इथे थांबलो तर तुझं नुकसान होत आहे, मग कशाला आम्ही थांबू, आम्ही निघालो.
स्वामी काय म्हणाले? अरे सुगीचे दिवस आहेत तुझे, आम्ही इथे थांबलो की तुझं नुकसान होतंय, मग आम्ही कशाला थांबू, आम्ही निघालो. त्यानंतर नरसप्पा स्वामी चरणावर पुन्हा पुन्हा माथा टेकतोय, कान पकडतोय, उठाबशा काढतोय, आपण मला सोडून जाऊ नका. स्वामी काही ऐकले नाही. स्वामी तसेच निघून गेले. अत्यंत महत्वाची गोष्ट आहे. स्वामी भक्त हो, स्वामी कृपा करताना कृपेचा वर्षावच करतात, मात्र भक्ताने ती कृपा आपल्यावर होत असताना इतर कुठल्याच गोष्टीची आसक्ती आपल्या अंतःकरणामध्ये निर्माण होणार नाही याची सावधगिरी बाळगणं अत्यंत आवश्यक. ही कथा अशीच नाही, अनेक गोष्टी शिकवणारी आहे. आपण त्यातून शिकण्याचा प्रयत्न करावा आणि आपलं जीवन समृद्ध करावं.